राहुल गांधींनी परत एकदा निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केलेले आहेत आणि या आरोपानंतर निवडणूक आयोगाचं एक वेगळं सत्य लोकांसमोर आलेलं आहे. आज राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की कर्नाटकमध्ये ऑनलाईन पद्धतीने वोट डिलीट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. यावरती लगेच निवडणूक आयोगाने प्रत्युत्तर दिलं आणि त्यांनी एक्स प्लॅटफॉर्मवरती पोस्ट करून सांगितलं की राहुल गांधी यांनी केलेले आरोप खोटे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ऑनलाईन पद्धतीने वोट डिलीट करताच येत नाहीत. त्या खालीच लगेच ते दुसरं स्टेटमेंट देतात, 2023मध्ये कर्नाटकमध्ये असं करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तर बऱ्याच लोकांनी इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती जाऊन हे चेक केलं की खरंच अशा प्रकारचा फॉर्म भरता येतो का, तर इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती फॉर्म नंबर 7 भरता येतो. त्यामध्ये वोट डिलीटचा तुम्ही अर्ज करू शकता. जर का त्यांच्या वेबसाईटवरती ही सुविधा दिलेली आहे तर इलेक्शन कमिशन इकडे खोटं का बोलत आहे? खरं तर राहुल गांधी यांनी जे आरोप केलेले आहेत ते खरंच गंभीर आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने नाही तर निवडणूक आयोगाने याचे सविस्तर उत्तर देणं गरजेचं आहे. आणि जर का अशा प्रकारचा काही फ्रॉड होत असेल किंवा मतदान चोरी होत असेल किंवा अजून काही होत असेल तर त्याची चौकशी होणं सुद्धा खूप गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये एक स्वायत्त संस्था म्हणून निवडणूक आयोगाची ही जबाबदारी आहे की जनतेला त्यांचं मतदान कुठे जातंय किंवा त्यांचं मतदान खरंच चोरी होत नाही याबद्दल स्पष्ट उत्तरे देण्यात यावी. तुम्हाला काय वाटतं, निवडणूक आयोग जे करतंय ते चूक आहे की बरोबर आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.